पण सगळे मासे मिळतात तुम्हाला, असं नाही की कुठला मासा नाही. शेवटी अक्षताने करली घेतलीच आहे. मावशी किती किलोचा असेल हो? बघा हा चांद मासा पण आहे इकडे, एवढा मोठा आहे बघा खेकडा, बोनलेस करून मिळतो लगेच तुम्हाला इथे. मी समजलो चोर बोंबील आहेत, पण चोर बोंबील नाही. सबस्क्राईब करा त्याला पण, स्वाद आनंदाला पण. हे सगळे वाटेवाले आहेत तीन आयटम. यावेळेला जरा वेगळी मच्छी. आणि हे काय ते मी तुम्हाला सांगतो. तर बऱ्याच दिवसांनी आपण चाललोय मच्छी मार्केट एक्सप्लोर करायला. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आम्ही निघालो होतो फिश मार्केटला आणि कालच आपला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार झाला आहे. तसा त्या गुरुवारचा आणि आपल्या फिश मार्केट जाण्याचा काय संबंध नाही, कारण आम्ही काय मार्गशीर्ष वगैरे पाळत नाही. पण मार्केटला असं नाही गेलो होतो मच्छी मार्केटला आणि एक्सप्लोर पण झालं नव्हतं, एवढे दिवस झाले आपलं मच्छी मार्केट. आणि त्यासाठी तर आम्ही चाललो ते फिश मार्केटला. आणि fish market म्हणले की आम्हाला सगळ्यात पहिलं आठवतं ते कोपरीचं fish market, कारण आमच्या म्हणजे आमचं पर्सनली जरा आवडतं fish market आहे कोपरीचं fish market. तर आम्ही जात असतो त्या फिश मार्केटला आधीमध्ये, म्हणजे तुम्ही बघताच आपल्या चॅनलवरती आम्ही जेव्हा पण जातो तेव्हा आपला व्हिडिओ बनतोच. तर चला आता असंच आम्ही चाललो कोपरीच्या फिश मार्केटला आणि मासे घ्यायचे आहेत. आता अकरा वाजलेत आणि आत्ता आम्ही अकरा वाजता निघालो फिश मार्केटला जायला. निवांत आहे, म्हणजे ते fish market सकाळी आठ वाजल्यापासून तर म्हणजे थोडं आठच्या आधीच असेल आणि वाराच्या दिवशी तर दोन दोन वाजेपर्यंत पण असतं, म्हणजे जशी मच्छी असेल तशी पण असतं नॉर्मली. तर बघू काय मच्छीचे रेट वगैरे आहेत ते आणि कसं काय आहे ते मार्केट. आणि बऱ्याच दिवसांनी आपण चाललो आहे मच्छी मार्केट एक्सप्लोर करायला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग निघूया आणि डायरेक्ट भेटूया आपल्या मच्छी मार्केटला गेल्यावर. आणि आत्ता आम्ही पोचलो आहे ते आपल्या कोपरीच्या फिश मार्केटला. तर मी तुम्हाला सांगितले की आता बऱ्याच दिवसांनी आलो आहे आम्ही कोपरीच्या फिश मार्केटला. ही ही मागे लाईन बघा, ही कटिंगची लाईन आहे, याच्याबद्दल पण सांगतो मी तुम्हाला. आणि अक्षता मॅडम मच्छी बघतात, फिश बघतात कुठली कुठली येते. हे बघा हे कोपरीचं fish market. हे बघा इथे एक वेंडर, इकडे एक वेंडर, असे तीन चार वेंडर्स असतात. हे बघा इथे मच्छी आहे, फिश आहे आणि इकडे पापलेट आहेत. अरे पापलेट कशी आहे तो ही?
पंधराशे रुपये किलो.
पंधराशे रुपये किलो. साईज बघा केवढी आहे पापलेटची, मोठी साईज आहे एकदम.
दोनशे गेले जरा, दीडशे कमी.
पंधराशे रुपये किलो. हे पण तेच आहेत ना?
सातशेला जोड.
हे बघा ही सातशे रुपये जोडी, या साईजचं पापलेट आहे. हे बघा सातशे रुपये जोडी. आणि इकडे बघा करली आहे, करली कशी आहे?
आणि दोनशेला एक.
हे बघा दोनशे रुपयाला एक, कोणती पण करली घ्या, कोणती बनणार आहे दोनशे रुपयाला एक. हे बघा कोणती पण करली घ्या दोनशे. आणि मुशिरे
म्हशी अढाईशेला जोडी आहे, दोनशेला जोडी, दीडशेला जोडी.
ते दाखव, अडीचशेवाली जोडी दाखव केवढी आहे. हे बघा एवढी मुशी अडीचशे रुपये जोडी. आणि ती बाजूची आहे ती दोनशे रुपये जोडी ना रे. इकडे बघा खेकडे दिसतात का खेकडे? हे बघा खेकडे आहेत आपले. कसे खेकडे दादा?
हे बघा, साडेपाचशे रुपये किलो. आणि हे काय ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हा नर आहे, दिसला का? हा नर खेकडा आहे. हे ते मिक्स आहेत ना रे, नर मादी?
नर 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 मिक्स.
नर मादी मिक्स, साडेपाचशे रुपये किलो.
तुला एक किलो लगेगा तो पाच सौ लगा.
आणि एक किलो लावले तर पाचशे रुपयाने कुपा.
एक सौ बीस रुपये.
एक पीस एकशे वीस रुपयाला एक कुपा. हा बघा केवढा कुपा आहे, एकशे वीस रुपयाला. आणि हा बघा, हा मुर्दुसा, सुळे, काने, बरीच नावं असलेले.
शंभरचा वाटा.
हा बघा ह्या मासा. आणि जवळजवळ दहा बारा पीस आहेत. हे शंभर रुपयाला दहा बारा पीस.
सत्तर रुपये आहे.
सुरमई.
एक सहाशे रुपये की किलो? किलो. हे बघा, ती सहाशे रुपये किलो सुरमई आहे मस्तपैकी. आणि करली कसे म्हणाले, किलोवरच ना? अडीचशे रुपये किलो की पीस? नग. हा बघा करली अडीचशे रुपये एक. ही करली आहे. हा बघा केवढा मोठा गोळ आहे आकाश. आणि हे बघा छोटे रावस, कसे रावस किलो? हे बघा सातशे रुपये किलो रावस. आणि ही अख्खी गोळ आहे. ही गोळ कशी किलो देते? किलोवर ना? हे बघा गोळ पण सातशे रुपये किलो. ही मोठीवाली पण, ओ ताई मोठीवाली नाही, छोटीवाली. हे बघा छोटीवाली सहाशे रुपये किलो आहे सुरमई. बघा मोठी बाराशे रुपये किलो. केवढी आहे बघा ही, कळेल तुम्हाला पीस कसे आहेत. आणि इकडे बघा ही आपली ही आजी बसली आहे मासे. हलवा कसा दिला आजी? सहाशे रुपये किलो. बघा हलवा सहाशे रुपये किलो आहे. आणि हा तांब, तांब पण सहाशे रुपये किलो. बघा तांब पण सहाशे रुपये किलो. हा चालेल ना. अक्षता बघा सांगते काहीतरी वेगळं ट्राय करूया तांब वगैरे. हा बघा आता सध्या यावेळेला जरा वेगळी मच्छी, तांब कधी आम्ही खाल्ला नाही, प्रयत्न आहे तांब बघूया आता कसं छान लागते.
चवीला उलट.
बघा ताई सांगतं छान लागते चवीला.
चारशे सत्तर तरी टाकून देऊ.
किती आहे हे?
चारशे सत्तरचे साडेचारशे द्यायचा का?
ओके
आणि ही मोठी ही जास्त होईल.
बघा इकडे बघा अक्षताला आता मोठी घ्यायची आहे. ते किती ग्रॅमची होती? सातशे.
साडेसातशेची आहे.
हे बघा हे
सातशे द्यायचे.
म्हणजे ही एक किलोपेक्षा मोठी आहे का?
सव्वा किलो आहे.
बघा सव्वा किलोची तांब आहे.
छान लागते चवीला ती, घ्या तुम्ही.
बघा तांब घेतली आहे पहिल्यांदा. आणि इकडे इकडे जीपे इकडे. आणि सुरमई कशी आज?
तुम्ही मोठी सातशे, बारीक पाचशे.
हे बघा ही पाचशे रुपये किलो छोट्यावाले, आणि मोठी घेतली तर सातशे रुपये किलो, किलोवरती आहे. आणि इकडे बघा इकडे सकला मासा आहे, हा केवढा मोठा आहे, आठशे रुपये किलो. मावशी किती किलोचा असेल हो?
बघा तीस किलोचा सकला मासा होता, आठशे रुपये किलो आहे. केवढा मोठा आहे बघा, तोंडावरूनच कळले बघा. इकडे कटिंग चालू आहे सर्व माशांची. आणि तुम्ही जर इथे मासे घेता त्यांच्याकडे किंवा बघा यांच्याकडे इथे, तर कापायला तुम्हाला इथे फ्री आहे, काही चार्जेस लागत नाही. ते बघा अक्षता तिकडे उभी राहिले लाईनमध्ये कटिंगच्या. आणि या तांबला खवले बघ केवढे, हां खवले काढायला लागतात तांबचे. असं वाटेल गोड्या पाण्याचा, पण नाही, समुद्रातलाच आहे. आणि आम्ही तांब पहिल्यांदाच घेतली आहे. आणि इकडे बघा माकले आहेत. हे माकलं कसे आहेत दादा? हे बघा चारशे रुपये किलो माकले आहेत. आणि हे सौंदाळे
दोनशे साठ ला एक.
हे बघा दोनशे साठ रुपयाला किलो सौंदाळे. आणि क्रॅब्स पण आहेत बघा मोठे मोठे. हे क्रॅबची पिशवी बांधली आहे ना, कशी?
सहाशेचे पिशवी.
हे बघा सहाशे रुपयाची पिशवी आहे आणि सहा पीस आहेत बघा क्रॅब्समध्ये, सहाशेची पिशवी.
सहा पीस आहे.
आणि इकडे प्रॉन्स, हे प्रॉन्स कसे?
प्रॉन्स ते चारशे साठ रुपये किलो.
हे चारशे साठ रुपये किलो प्रॉन्स. ओके, हे बघा समुद्रातले प्रॉन्स चारशे साठ रुपये किलो. आणि हे वाले आमचे चारशे रुपये किलो.
चारशे.
हे बघा प्रॉन्स. बघा इकडे बोंबील, बोंबील कशा दादा?
तीनशे किलो.
हे बघा तीनशे रुपये किलो बोंबील आहेत.
दो सौ का करो चलेगा.
आणि इकडे बघा हे शिवले, शिवलेची पिशवी कशी आहे मित्रा? हे बघा शंभर रुपयाला दोन पीस आहेत अशा शिवल्यांच्या. हे बघा इकडे. आणि इकडे बांगडे, बांगडा किलो
सौ का चार है, ये तीन सौ किलो है.
हे बघा हे शंभर रुपयाला चार आहेत हे छोटेवाले.
मोठी वाली तीनशे किलो
आणि मोठेवाले दिसतात तुम्हाला तिकडे ते तीनशे रुपये किलो आहेत. ते बघा ते मोठेवाले तीनशे रुपये किलो ना. आणि हे शंभरला चार, तीनशे रुपये किलो.
शंभरला चार है, तीनशे किलो.
आणि इकडे मांदिली पण किलोवर आहे की वाट्यावर आहे?
नाही, पन्नास वाटा.
पन्नास रुपये वाटा. इथे मोदकं आहेत, पन्नासचा वाटा. ते बघा जवळा पन्नास रुपये वाटा. म्हणजे हे सगळे वाटेवाले आहेत तीन आयटम, मोदकं, आपली मांदिली आणि जवळा, एकदम फ्रेश आहेत. आणि हे बघा इकडे मोठ्या मोठ्या मुशा आहेत. त्या मुशा कशा किलो आहे?
मुसं चारशे रुपये किलो.
हे बघा चारशे रुपये किलो. केवढे मोठ्या मुशा आहेत बघा या, चारशे रुपये किलो. आणि तिकडे पाठीमागे तो सकलाच आपल्याला एक खुणवतोय एवढा मोठा. आणि सध्या आमचं मच्छी खरेदी करणं पण चालू आहे, सोबत व्हिडिओ बनवणं पण चालू आहे. मच्छी घेतली आहे मॅडमनी पहिल्यांदा ताम. काय तामची रेसिपी बनवणार आहे का काही? हां
नाही, आधी ट्राय करणार स्वतःच, नंतर रेसिपी.
रेसिपी बनवणार, कारण मॅडम आपल्या दुसऱ्या चॅनल आहे ना swad anandacha, त्याच्यावरती असे व्हिडिओ येत राहणार आहेत रेसिपीचे वगैरे. सबस्क्राईब करा त्याला पण, स्वाद आनंदाला पण. आणि इकडे बघा अजून एक मच्छीवाले, ही करली, ही बघा ही करली जवळजवळ एक किलोची करली साडेतीनशे रुपयाला.
आणि एवढे मोठे प्रॉन्स आता वाट्यावर आहे ना, कसा वाटा? बघा पाचशे रुपये किलोवर आहे, वाट्यावर नाही किलोवर आहे. पण प्रॉन्स बघा केवढे मोठे आहेत. हा बघा बत्तीस येतील एवढे मोठे प्रॉन्स, म्हणजे बत्तीस काउंट आहे.
ती पाचशे रुपये किलो, बत्तीस ते चौतीस काउंट येतील सर्व.
हा बत्तीस ते पस्तीसच्या मध्ये येईल तुम्हाला काउंट, जसं थोडा छोटं मोठं, पण हे सगळे मोठे दिसतात हे बघा. आणि समुद्राची
ती चारशे रुपये.
हे बघा चारशे रुपये किलो समुद्राची. बघा इकडे बघा इकडे पण आहेत. आता इकडे एंड होतो आपल्या कोपरी फिश मार्केटचा. आणि इकडे पण कोळंबी, मांदेली. माकलं कसे येतो ताई? तीनशे रुपये किलो. हे बघा माकलं. बघा हा गोत्या मासा आहे. मी समजलो चोर बोंबील आहेत, पण चोर बोंबील नाही, गोते आहे. बघा बरं ताई, करली कशी देतात?
एक वाटत आहे पन्नास.
तीनशेला, चारशेला, ती चारशेला.
ही चारशेवाली आहे. हे बघा एवढी मोठी आहे ती चारशेवाली आहे. आणि जी छोटी साईज आहे ती तीनशे रुपयाला करली. ही नगावरती आहेत करल्या सर्व. आणि केवढी मोठी माकलं आहेत बघा. आणि इकडे पुढे आला तर बघा इकडे तुम्हाला वेगवेगळे मासे बघायला भेटतात. आता पाकड बघायला मिळते. तर पुऱ्या पो कोपरी मार्केटमध्ये पाकड कुठे नव्हती, पुऱ्या म्हणजे ते चार पाच जण त्यांच्याकडे. पाकड कसे दादा?
पाकड पन्नासला एक, शंभरला एक.
नगावरच आहे का? बघा पन्नास रुपयाला एक आहे पाकड, आणि मोठीवाले ती शंभर रुपयाला एक आहे पाकड. यांच्याकडे असे वेगवेगळे मासे बघायला मिळतात आपल्याला. हे बघा हा नारबा मासा आहे. हा बघा नारबा, नारबाची वाडीवाला नारबा, हा नारबा मासा. हा कसा किलोवर आहे दादा? हा बघा दोनशे रुपये किलो नारबा. बाकी शंभर रुपयाला तीन येतील. बघा शंभर रुपयाला तीन येतील, दोनशे रुपये किलो. बाकी बांगडे आहेत. बांगडे कसे किलो आहेत?
बांगडे दोनशे साठ.
हे बघा हे शंभर रुपयाला चार आहेत आणि दोनशे साठ रुपयाला किलो आहेत. म्हणजे त्याच हिशोबात पडणार तुम्हाला. बघा शंभरला चार देत आहे ते, शंभरला चार. इकडे टोळ आहे, टोळ. आणि बघा केवढी आहे चोच बघा, समजताना लगेच हिरवी टोळ आहे ती तीनशे रुपयाला आहे. केवढी मोठी आहे बघा, तीनशे रुपये टोळ आहे बघा इकडे. आणि लगेच तुम्हाला कटिंग करून पण मिळतंय. हे काय कटिंग करतोय दादा? पण कुठला मासा आहे? हा बघा रावस बोनलेस केला जातोय बघा, बोनलेस करून मिळतोय लगेच तुम्हाला इथेच. इकडनं मासे घ्या आणि लगेच इकडे तुम्हाला कटिंग फ्रीमध्ये करून मिळेल. हे बघा म्हणजे मधला काटा काढून मिळतो तुम्हाला बोनलेस करून. आणि सुरमई कशी किलो आहे दादा?
सातशे रुपये किलो.
हे बघा सातशे रुपये किलो सुरमई आहे. बघा एवढ्या साईजची सुरमई आहे. मला वाटतं पावणा किलो, पावणा किलोच्या अंदाजाने एक एक सुरमई आहे. ही सातशे रुपये किलोने मिळेल तुम्हाला. बघा इकडे आलात तुम्हाला ना मोठे मोठे मासे मिळतील. हे बघा इकडे हलवे आहेत, मोठे मोठ्या साईजचे हलवे आहेत, किलो किलोच्या साईजचा हलवा आहे इकडे. रावस आहेत. हलवे कसे ताई आहेत? हे बघा आठशे रुपये किलो हलवा आणि रावस नऊशे रुपये किलो रावस. आणि हे बघा आठशे रुपये किलो हलवा. मिक्स आहे. हे बघा नर आहे, केवढा मोठा आहे बघा खेकडा. आणि आठशे रुपये किलो आहेत खेकडे. आणि हे सगळे खाडीतले खेकडे आहेत. हे बघा साईज बघा, आठशे रुपये किलो आणि मिक्स आहेत. हे बघा, ती मादी आहे आणि पहिला बघितला तो नर होता. ती बघा, ती मादी होती. हे प्रॉन्स आहेत. हे प्रॉन्स कसे आहेत दादा?
तीनशे ना म्हणजे
कसे आहेत प्रॉन्स?
पाचशे चारशे ऐंशी.
हे पाचशे रुपये ना? हे बघा, हे पाचशे रुपये किलो प्रॉन्स आणि हे चारशे ऐंशी रुपये किलो प्रॉन्स. आणि हे समुद्रातले कसे आहेत हे? हे बघा, हे चारशे रुपये किलो समुद्री प्रॉन्स. हे बघा, कोळंबी. आणि त्यात साईज थोडी तुम्हाला मिक्सच येते, छोटी मोठी छोटी मोठी. असा हा बघा, हा किती मोठा आहे, तर हा बघा हा किती छोटा आहे. असं मिक्सच येणार तुम्हाला. हे टोळ कसे आहेत? हे बघा, शंभर रुपयाला एक आहे टोळ. हे बघा, कुठली पण घ्या, शंभर रुपये एक टोळ. टोळ बघा कशी. आणि तिकडे अक्षता गेली आहे कटिंग करायला माशाचे. बघा तिथे, इथे आपण घेतलेली मुशी ती कटिंग करायला तिकडे गेली आहे. आणि बघा, मांदिली वाट्यावर आहे पन्नास रुपये. को हे पण वाट्यावर आहे कोळंबी. किती? पन्नास का शंभर? पन्नास रुपये. हा बघा, आपण वाटा पन्नास रुपयाचा आहे, आपण पन्नास रुपयाचा. हे काय दादा? छोटे बांगडे. आणि बघा केवढे छोटे बांगडे. हे कसे देता तुम्ही? हे बघा, पन्नास रुपयाला आठ हे छोटे बांगडे. हा बघा, हा चांद मासा पण आहे इकडे. हा कसा चांद मासा?
त्यांना पन्नासला तीन आहे.
हे बघा, पन्नास रुपयाला तीन मिळतील चांद मासा, चार करून मिळतील तुम्हाला. बघा, हे छोटे छोटे रावस कसे आहे?
हे दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. शेंडी रावस, छोटे रावस दोनशे रुपये किलो.
काटेरी
हे बघा, हे काटेरी आहे.
हे साडेपाचशे रुपये किलो.
कसे काटेरी आहे?
काटेरी शंभरला तीन आहे.
हे बघा, शंभर रुपयाला तीन काटेरी मासा.
दोनशे रुपये किलो, दोनशे.
बघा, हा शंभर रुपयाला तीन. बघा, असं हे मार्केट आहे कोपरीचं. बघितले आपण आता मेनली तीन मोठे वेंडर आहेत, एक छोटा आहे, म्हणजे चारच आहेत, जास्त नाही आहेत बघा पूर्ण मार्केटमध्ये. आणि प्रत्येकाचे कटिंगवाले वेगवेगळे बसलेले आहेत. असं हे कोपरीचं मार्केट आहे. आणि बघा, इकडे आपली मुशी कटिंग होते. हा, बारीक बारीक पीस मटणासारखी कटिंग झाली आहे मुशी. आणि बघा, इथं आता मासे घेऊन झाले. तिच्या तरी पिशवी आहे, माझ्या तरी पिशवी आहे, तरी करलीवरती आपलं मन अजून अडलेलं आहे, कारण अक्षताला सगळ्यात जास्त आवडते करली. ती करली घेते आता अक्षता. शेवटी अक्षताने करली घेतलीच आहे बघा. आणि ही करली कटिंग करायची पण एक कला असते. तुम्ही बघितलं असेल याच्या आधी पण आपल्या व्हिडिओमध्ये. क्रॉस क्रॉस कट करायला लागतं. हे बघ, क्रॉस क्रॉस कटिंग आहे. हे बघा, या साईडला चार पीस, ह्या साईडला एक पीस. बघितलं का? हे बघा, इकडे चार पीस, इकडे एक पीस. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आमचे हे मासे घेऊन झालेले आहेत. कोपरीचं fish market पण एक्सप्लोर करून झालेलं आहे आणि सगळे मासे पण आमचे कट करून झालेले आहेत. आणि मॅडमच्या आवडती काय आज करली पण घेतलेली आणि एक वेगळा मासा ताम मासा पण घेतलेला आहे. तर ठीक आहे, आता कोपरीचं fish market तुम्हाला दिसतंय पाठीमागे, एवढंच आहे.
म्हणजे चार पाच असं असतात, पण सगळे मासे मिळतात तुम्हाला. असं नाही की कुठला मासा नाही असं नाही, कारण सगळ्या प्रकारचे मासे मिळतात तुम्हाला या मार्केटमध्ये. कुठलाही मासा नाही असं होणार नाही, पण सगळे समुद्रातले मासे, गोड्या पाण्याचा एक पण मासा तुम्हाला इथे मिळणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा आपला कोपरी फिश मार्केटचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मॅडमच्या चॅनलला पण एक सबस्क्राईब करा, swad anandacha, त्याला पण सबस्क्राईब करा, कारण तिकडे पण याच्यातली एखादी मच्छी बनली तर तुम्हाला तिकडे व्हिडिओ पण बघायला मिळेल. तर ठीक आहे मित्रांनो, असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.